हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण देवगड आणि राजापूर इकडचे सगळे मंदिरं म्हणजे बहुतेक मंदिरं असे फिरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तुम्हाला पण. तर आता आम्ही चाललो आहे आणि आता प्रायव्हेट गाडी केली, आमची सगळी फॅमिली चालली आहे त्यामुळे, आणि खूप ठिकाणी पण फिरायचं आहे त्यामुळे STने नाही गेलो. आता आपण निघालो आहे विरवाडीवरनं आणि बघा किती सुंदर दृश्य आपल्याला दिसतंय. तर कोकणाची हीच मजा आहे, इकडे असंच नेहमी दृश्य आपल्याला पाहायला भेटतं. तर असंच कोकणातले निसर्ग आणि कोकणातले वेगळे वेगळे ठिकाण पाहण्यासाठी माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवरती नेहमी असे कोकणातले व्हिडिओ टाकतच असतो. कोकण सगळ्यांना का आवडतं तर ते मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधनं दाखवायचा प्रयत्न करतो. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता आलो आहे आपल्या पहिल्या मंदिरात दर्शन घ्यायला, श्री गांगेश्वर महादेव मंदिरामध्ये. आता आपण आलो आहे पावनाई देवीच्या मंदिरात. तर इथे पण आता आपण दर्शन घेऊया आणि इथून आपण लगेच निघूया आता दुसरीकडे. आता आपण आलो आहे श्री महादेश्वर मंदिर इकडे. तर आपलं आता जेवढे पण मंदिरं वीरवाडीच्या जवळ होते तेवढे इकडे दर्शन घेऊन झालं आहे. आणि म्हणजे आता आपल्याला जायचं आहे तिरलोटला पावकाई देवीचं दर्शन घ्यायला. तर आता आपण तिथेच चाललो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. आणि तुम्हीही कोकणातले सुंदर दृश्य आणि मंदिरं तर ते दोन्ही पण बघा. तर थोड्याच वेळात आपण पोहोचू तिरलोटच्या इथे पण, मग तिकडे पण तुम्हाला दर्शन भेटेल.
तर आता आपण आलो आहे भावकाई देवीच्या इथे तिरलोटमध्ये. तर इथे पण आता आपण दर्शन घेणार आणि त्याच्यानंतर आता आम्ही चाललो आहे राजापूरला, राजापूरची गंगा बघायला. आणि तिकडे पण एक देवी आहे नीना देवी, तिकडे पण आपण जाणार आहे. तर तिकडचा वेगळा सेपरेट व्लॉग येईल, तर तो पण नक्की बघा. आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, म्हणजे असेच तुम्हाला कोकणातले व्हिडिओ बघायला भेटतील. तसंच जर तुम्ही ह्याच्या आधीचे व्हिडिओ बघितले नसतील तर ते पण नक्की बघा, ते पण खूप इंटरेस्टिंग व्लॉग आहेत, कुणकेश्वरचे पण आहे आणि अजून असे बरेचसे व्हिडिओ पण मी टाकले. तर भेटूया आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये.